मित्रांनो, आजचा लास्टचा दिवस होता, उद्या विसर्जन आहे. तर आम्ही आता जागरण भजन करून आलो आहेत. तर आता 3:30 वाजलेत आणि आमचं प्लॅनिंग अचानकपणे झालं की कॉफी प्यायला जायचं आहे, जे की आहे मुगवली फाट्यावरती तर गारळ फाट्यावरती, गारळ फाट्यावरती आहे.
हा.
आणि आता आम्ही 6 जण जाणार.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
तर जायचं ना कॉफी प्यायला? चला, गणपती बाप्पा. आता बोल, आता बोल, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मंगल. तर हे आहे आमचं गाव आणि इथे तुम्ही बघू शकता कॅमेरे सगळे आहेत, डिजिटल गाव म्हणू शकतो आपण. आणि आता आम्ही चाललोय. अरे इकडे ना कुठनं गेले, कुठनं गेले ते लोक, कुठनं गेले?
इकडनं गेले.
तर चाललो आम्ही गावातल्या रोडनी मस्तपैकी. रात्रीचा हॉरर सीन काय झाला नाही म्हणजे झाला फक्त बस. हा आहे आमचा मधला रोड, जो की शॉर्टकट म्हणून ओळखला जायचा पहिले, आता काय एवढा खास नाही.
जुन्या आठवणी आमच्या.
जुन्या आठवणी खरंच.
लपाछुपीच्या.
पाण्याच्या लपाछपी. हा कधी आला लपाछपीला इकडं?
लपाछपीची लोक आठवण करून
टांगण. हे बघा तुम्ही, हे जे पिंक पिवळी लाईट बघताय ते सर्व कॅमेरे आहेत.
तो रस्त्याचा या
स्पॉटलाईट.
अरे तुझी याची काय व्हिडिओ टाकलेस काय बघाय पाहिजे.
अरे भारी आहे ती.
म्हणून वाटला असेल तुला.
हे आमच्या गावातलं आहे लॉ कॉलेज, अशोकदास आपले लॉ कॉलेज, आणि त्याच्याच अपोजिटला आहे तटकरे कॉलेज.
आता
आणि आता हा नवीन बनतोय नर्सिंग कॉलेज. आणि हे आहे कोर्ट आहे आमच्या इथला, जो पूर्ण रायगड जिल्ह्यासाठी मर्यादित आहे. तर अशा प्रकारे डिजिटल
फेमस आहे, जुने माणसं म्हणून ओळखलं जाणार.
याच बाजूला तुम्ही जे बघता या लेफ्ट साईडला रेस्ट हाऊस आहे. मोठे मोठे लोक ज्यावेळी येतात त्यावेळी इथेच उतरतात. हा इथं नाट्यगृह बनतोय, हा इथं नाट्यगृह बनतोय मोठा.
बांधकाम विभाग.
हा आहे बांधकाम विभाग.
Rest house.
समोरच्या बाजूला हेलिपॅड आहे. सगळे हेलिकॉप्टर जे माणगावमध्ये कुठलाही हेलिकॉप्टर जर येणार असेल तर तो तिथेच उतरतो. फेमस फेमस एरिया खूप, अख्ख्या रायगडमधला फेमस एरिया माणगावमधील जुने माणगाव. त्या बाजूला तुम्ही बघू शकता, इथे पहिले कचेरी होती, म्हणजे जे की जेल, नंतर ते ते पुढे जाऊन ट्रान्सफर झाला माणगावमध्ये. आणि समोर लागतो तो मुंबई गोवा हायवे, जो की खूप फेमस आहे.
माणगावचा नाका.
आणि तेच फेमस म्हणजे मामाची गादी, हिला आमचा मामाची गादी आणि मरी आई. हा आमच्या गावाची वेश जी आहे इथं संपते. हा थांबो बाबा, हळू जाऊ दे, हळू जाऊ दे, हळू जाऊ दे बाबा, हळू जाऊ दे. आपल्याला काय काय नाही करायची. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, काय फालतूगिरी चालवतो गाडी.
जाऊ दे, चल. जाऊ दे आता, टाक. आता आपल्याला ग्रीन सिग्नल आहे इथं. ओके, तर मुंबई गोवा हायवे जो की खूप फेमस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आता आपण त्याच्यावरती लागलेलो आहे आणि चाललोय महाडच्या दिशेने. तर आपल्याला तिथेच लागणार आहे गारळ फाटा. आणि सगळीकडेच बघू शकता तुम्ही, लाइटिंग वगैरे लागले आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, सगळे लोक एन्जॉय करतात आणि आम्ही सुद्धा एन्जॉय करतो. आणि आम्ही आलोय कॉफी प्यायला. ओके.
आपण आता आपल्या लोकेशन वरती पोहोचले आहोत आणि आपण बघूया आता पुढं काय होतं.
तर आपण आता त्या जिथे कॉफी चांगली भेटते तिथं पोहोचलोय, तर चाललोय. हा माझा भाऊ वेदू, तो आपल्याला थोडा गाईड करतोय, त्याला जास्त माहिती आहे ना हॉटेलमध्ये जायची. तुझी तुझी वाट. कल्ला. मनीष भाई. तर ह्या दोघांनी आधीच सीट तिथं म्हटलं, जसं का नाही त्यांना माहिती कधी सीट भेटल्या नाहीत. आतिश कुठं आहे रे? मोठा शायनिंग मारणारा. आता आपण त्या फेमस ठिकाणी आलो तिथे की कॉफी फेमस भेटते आणि हे लोक सगळे बसलेले आहेत आणि मी पण बसणार आहे. तर
चुपचाप बैठ जा.
चांगली असते ना कॉफी इथे?
हो हो, एक नंबर.
मित्रांनो, आम्ही मॅगी मागवलेली आम्ही तिघांनी, मी, विनयने आणि राहुल दादाने. तर आमची मॅगी तर आली, पण यांची अजून पुढची आले नाही. बिचारे वाट बघतायत, कसे वाट बघतायत, नुसते नुसते वाट बघतायत कधी यायला.
आमच्यासोबत अशा प्रकारे इथं गद्दारगिरी केलेली आहे. पहिले पहिले यांना देऊन टाकलेली आहे, आम्हाला तशीच ठेवलेली आहे.
यांना बघत ठेवले आणि आम्हाला आमचं दिलेलं आहे, पण आम्ही सुद्धा अजून खाल्लं नाही, त्यांच्यासाठी थांबलो. त्यांचं मन आहे आमच्यामध्ये. बोल काय
हा.
आता परत मागायला चाललाय.
आता मी परत विचारायला जात आहे दादाचा आता प्रश्न काय आहे?
एकदाच उठला तर लगेच त्याने दिला आणि तो बोलला घ्या, पण मला
माणसं पण नका पाठवू, मीच देतो ये.
वेटरचा पण काम, पार्ट टाइम बिझनेस वेटर पाहिजे असेल तर अवेलेबल आहे.
कुठं आहे?
तर आता याला दिलेले आहे, म्हणते सुरुवात कर.
आणि अशा प्रकारे आमची भुर्जी, सोन्याची भुर्जी आलेली आहे.
तर बघा, एखादी पोरगी पण एवढा स्नॅप नसेल टाकत तेवढा हा टाकतोय आणि तो पण फ्लॅश मारून टाकतोय. आणि याने याची डिश ऑलरेडी खाऊन मोकळा झालाय. बाई चिल आहे, एकदम चिल. काय बोलशील? 80.
अरे पण ह्याला दिलीच नाही.
मला तशीच ठेवली ना आता काय.
अरे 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 अरे,
माझी तुमच्यापेक्षा मोठी डिश आहे.
त्याला टाइम लागणार आहे.
माझी एक नंबरची डिश, ते दोन नंबरची डिश आणि तुमच्या सगळ्या खालच्या.
बारीक सुरी.
आम्ही टॉपला हो.
तुम्ही टॉपला आहोत काय म्हणून अजून थांबले आमच्या. आम्ही कधीच खाऊन मोकळा झालो असतो.
लागले तर काय.
आणि हा घसरला आता खायला, हा काय ऐकायचा नाही आता. आता तो तर साईडचा तर अजिबात नाही ऐकायचा. मोमेंट कॅप्चर, मोमेंट कॅप्चर झाला. मॅगी खातात, तोंडातून नूडल्स बाहेर. हा प्रोफेशनल खातो, हा एकदम प्रोफेशनल खातो, ऐकत नाही भाई. हा बघा, सगळेच प्रोफेशनल. आनंद घेऊन खायचं भाई, आनंद घेऊन, सुकून घेऊन खातोय पूर्ण. पण अजूनपर्यंत मी काय खाल्लं नाही, कारण का मी थांबलो याच्यासाठी. अरे भाई बहुत देर लगा दी अरे.
एक पार्सल करू.
पार्सल करो.
नाही, ते दोघं परत हे करत बसतील, डोक्यात
तुला जागे असतील.
हा? सकाळी घालतील ना स्टेटस टाकून.
सकाळची तयारी उद्याची आहे. अरे उद्याला नाही, जाम टाइम लागेल त्याला. तर पोरं बसलेत आणि खातायत मॅगी आणि भुर्जी. मी पण खाणार आहे आता. या मॅगीचा आनंद घेऊया, बघूया कशी बनवली त्यांनी मॅगी. हा भुर्जीचा हवे तू काय भुर्जी कशी बनले, कशी बनले रे विनय मॅगी कशी बनले, कशी बनले राहुलदा?
एक नंबर.
हे राहुल यार ते कसा आहे रे भुर्जी? एक नंबर. किती पाव दिले?
4 पाव.
4 पाव दिले. चला मी मॅगी खातो आता.
पैसे माझा लावला बोल.
इथे एक जॉब होता वेटरचा, रिकामा होता, याला भेटला, याला आता हा कामाला लागला तिथं. त्याला कामाला ठेवून घेतला वाटतं त्यांनी.
चलो, काय घेतलास?
मी आता ट्रिपल राईस घेतलेला आहे.
का रे?
घरात पाहिजे.
आता कोण खाणार 4 वाजता घरात तुझ्या?
4 नाही, सकाळी खातो.
आईला म्हणजे सकाळची सोय करून ठेवली आहे का?
मग.
नाही, तू काय घ्यायचा होता का तुला? तर चला.
हे घे.
होता कॉर्नर चायनीज आणि कॉर्नर स्नॅक्स सेंटर. आपण इथे नाश्ता केलेला आहे आणि आता आम्ही चाललो परत आमच्या गावामध्ये. चला.